नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत तिखट पुऱ्या. तर ह्या ज्या तिखट पुऱ्या आहेत ह्याला खूप ठिकाणी तेलचा थालीपीठ देखील म्हणतात. ह्या खायला खूपच सुंदर लागतात, अगदी च जिभेची जी चव आहे ती एकदम बदलून जाते. चटपटीत असं स्नॅक आहे जे चहासोबत खूपच छान लागतं, एरवीही खूप छान लागतं, दह्यासोबत खायला देखील खूप छान लागतं, बनवायला देखील तेवढ्याच सोपं आहेत. तर ते बनवण्यासाठी इथे आपण बेसिक साहित्य घेतलं आहे, म्हणजे पिठाऐवजी तर आलं लसणाची पेस्ट घेतली आहे. इथे आपण ओवा आणि जिरं घेतलं आहे, म्हणजे दोन चमचा ओवा आणि एक चमचा जिरं हे असं वाटून घेतलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. आता बघूयात याच्यासाठी पिठाचं प्रमाण कसं घ्यायचं.
तर इथे आपण हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि बेसनाचं पीठ. तर हे गव्हाचं पीठ जवळजवळ तीन वाट्या गव्हाचं पीठ आहे आणि त्याच्यात एक वाटी बेसन आपण घालणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये आणखीन अर्धी वाटी तांदळाचं पीठ देखील घालू शकता. तांदळाच्या पिठामुळे एकदम आणखीन कुरकुरीत ह्या पुऱ्या होतात, पण आता इथे यावेळी तांदळाचं पीठ अवेलेबल नसल्यामुळे आपण स्किप करतोय. जरी स्किप केलं तरीही ह्या पुऱ्या खूप सुंदर होतात आणि चवीला तेवढ्याच खमंग लागतात. हे पीठ मिसळून घ्यायचं आहे. पीठ मिसळल्यानंतर याच्यामध्ये मीठ, मसाले हे सगळंच घालायचं आहे. तर आपण जे वाटणं करून ठेवली होती म्हणजे आलं लसूण, ओवा जिरा आणि को कोथिंबीर हे घालून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्यासुद्धा घालू शकता, पण लाल मिरच्या घातल्यात तर चव खरंच चांगली लागते. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा हिंगसुद्धा घालणार आहोत, कारण हिंगामुळे खमंगपणा जो आहे तो या पुऱ्यांमध्ये येतो, कारण आपण हे नंतर तळणार आहोत त्यामुळं खूप छान लागतं. अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. आता चवीनुसार मीठ याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. यामध्ये आपण एक मोठा चमचा गरम मसाला घाला घालतोय. तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातलात तरीही चालेल, पण चव खूप छान लागते गरम मसाल्यामुळे. आणि इथे दोन मोठे चमचे आपण तीळ घेतोय, पांढरे तीळ. तर हे तीळ देशी असल्यामुळे थोडेसे काळपट दिसत आहेत, पण पांढरे तीळ जे मिळतात तेही घातले तरी चालतील. आणि कोथिंबीर घालायचे. देशी तीळ जे आहेत ते खरंच चांगले असतात, म्हणून देशी तीळच शक्यतो खावेत. पण जरी ते देशी तीळ अवेलेबल अवेलेबल नसले तरी तुम्ही पांढरे तीळ जरी घातले तरीही चालतील. आता थोडं थोडं पाणी घालत घालत हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आणि मळून घेताना थोडंसं घट्ट पीठ ठेवायचं, अगदीच पातळ जो गोळा आहे तो करायचा नाही.
तर इथे आपला जो पुऱ्यांचा गोळा आहे तो मळून झालेला आहे. तुम्ही बघू शकता की बऱ्यापैकी घट्टच आहे, अगदी पातळ हे कणिक झालेलं नाहीये. तर आता आषाढ महिना देखील येतोय आणि आषाढात काहीतरी तळतात, तर त्यासाठी ह्या पुऱ्या हा एक चांगला पर्याय असू शकतो. किंवा याच पिठाचा तुम्ही कापण्यासारखं करून किंवा तिखट शंकरपाळ्या देखील करू शकता.
तर त्या पिठाचे इथे आपण गोळे करून घेतलेले आहेत. गोळे जे आहेत ते या आकाराचे करा किंवा आणखीन बारीक केले बारीक केले तरीही चालतील, पण फार मोठ्या पुऱ्या ज्या आहेत त्या करू नका, कारण पुरी ही पुरीच्याच आकाराची असली पाहिजे. तर इथे पु पुऱ्या ज्या आहे त्या आपण लाटून घ्यायच्यात आणि तळून घ्यायच्यात. तळत असताना एक काळजी घ्यायची की तेल जे आहे ते एकदम गरम नको, कारण जर खूप गरम असेल तर पुरी पुरी टाकल्या टाकल्या करपते. त्याच्यामुळे एकदम गरम ठे तेल ठेवायचं नाही आणि मध्यम आचेवरती ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या तळून घ्यायच्या, म्हणजे खुसखुशीत होतात.
तर इथे आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या लाटून झालेल्या आहेत. या आकाराच्या पुऱ्या सरासरीत लाटल्या जातात. आता या तळूयात. तर त्या तळण्यासाठी इथे तेल जे आहे ते आपण गरम करून घेतलेलं आहे आणि गॅस जो आहे तो मध्यम आचेवर. तर या तेलात पुरी जी आहे ती आपण तळून घेऊयात. पुरीला भरपूर वेळा पलटण्याची गरज नाही आहे. ती एका बाजूनी तळली की त्याच्या खालचे जे बुडबुडे असतात ते कमी होतात. मग ते कमी झाले की मग त्याला पलटायचं.
तर जसं आपण सांगितलं होतं या सेम पिठाच्या अशा तिखट कापण्यासुद्धा होतात. तुम्ही बघू शकता ह्या देखील तेवढ्याच कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेल्या आहेत.
तर या आहेत तिखट पुऱ्या आणि तिखट शंकरपाळ्या किंवा तिखट कापण्या. खायला एकदम खमंग लागतात. चहासोबत तर हा ना ह्या खाल्ल्या तर खूपच छान वाटेल.
तर ह्या तिखट पुऱ्या एकदा या प्रकारे नक्की करून पहा, खूप खमंग लागतात, तोंडाला अगदीच चव येते यामुळे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून कळवा की ही रेसिपी कशी वाटली. भरपुरात भरपूर शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.